म्हणणार होते.
ठीक आहे, उद्या सकाळी देतो. सकाळची अपेक्षा आहे तर जी गोष्ट म्हणतोय मी.
उद्या नाही, पण आज चॉकलेट डे. आणि हो, तुम्हाला मी गेल्या वर्षीच सांगितलं होतं, ह्याच्यामध्ये ते हार्ड असते ते चॉकलेट आणा म्हणून.
आता ते दुकानदार नाही आणलं मी काय करू?
मला माहिती आहे, मला माहिती आहे, ते 350 रुपयाला होतं त्याच्यामुळे.
ते नाही मामाने घेतली मजा येत थोडी. इथे इथून टाका. काय?
मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो.
वापस वापस वापस.
हा, आता
ग्लास पप्पाने चिटिंग केले. ते बघ, ते बघ,
मी बी करणार.
पप्पाच्या मूछ मध्ये आणि ओठामध्ये ते ग्लास बसायला आहे. ते बघ, चिटिंग केली पप्पाने.
आता ना फुलच लावायचं.
हाय, हॅलो, नमस्कार. Police Jodi चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता. आणि 2 दिवस झालं तुम्हाला असं वाटत असेल व्हिडिओ आला नाही, तर थोडं धावपळ ड्युटी त्यामुळं व्हिडिओ आला नाही. तर 2 दिवस डे सेलिब्रेशन केले नाही असं वाटत असेल, पण काय करणार. आणि आता 8:30 वाजले, तर काल झालता प्रपोज डे, प्रपोज डे पण सेलिब्रेशन केलं नाही. आणि आज आहे चॉकलेट डे. आज नवऱ्याने चॉकलेट तरी आणावं कमीत कमी.
काय लाग आहे का नवऱ्याचं नाही आणणार म्हणून?
हा.
हा. दोन वेळचं जेवण, शांत झोप पाहिजे असेल तर आणावंच लागणार.
दोन वेळेस जेवण आणि झोपच्या बदल्यात किती चॉकलेट आले तुम्ही?
ओके चॉकलेट.
इथे बसू दे
शौर्यासाठी एकच आहे हा?
ही माझ्यासाठी आहे.
सर्वांसाठी.
हा, दीदीसाठी तुझ्यासाठी पण एकच आहे.
ही माझ्यासाठी आहे. ही माझ्यासाठी आहे.
थांब थांब, बघू दे किती चॉकलेट.
काय?
अरे बापरे, मग दिवसभर वाट बघितली, रात्रीचे 8:30 वाजले तर रात्रीच्याला तुम्ही चॉकलेट दिली. तशी तर मला सकाळी पण अपेक्षा सकाळीच होती. थांब ना पिल्लू, थांब ना, म्हणणार होते.
ठीक आहे, उद्या सकाळी देतो. सकाळचीच अपेक्षा आहे तर जी गोष्ट म्हणतोय मी.
उद्या नाही, पण आज चॉकलेट डे. आणि हो, तुम्हाला मी गेल्या वर्षीच सांगितलं होतं, ह्याच्यामध्ये ते हार्ड असते ते चॉकलेट आणा म्हणून.
आता ते दुकानदार नाही आणलं मी काय करू?
मला माहिती आहे, मला माहिती आहे, ते 350 रुपयाला होतं त्याच्यामुळे.
ते नाही मामाने घेतले नाही.
अशाही या 350 पेक्षा जास्त झाले रे बाबा.
ते होऊ द्या, मला माहिती आहे ते झाले असते ना, पण ते एकच चॉकलेट 350 300.
हा.
ते तिला मला हे घे.
तुम्हाला काय मौल्यवान नेमकी गोष्ट काय आता एवढं माणसाने प्रेमानं आणले ती गोष्ट दिली सोडून.
अहो तसं म्हणेन ना मी, चॉकलेट मौल्यवानच आहे.
हा.
तुम्ही मला ही जरी ही पण नाही, ही जरी दिली असते तरी मी खुश होते.
नाही नाही, ही गोष्ट काय मला आवडली नाही.
हा हा
मग ठीक आहे, तुमच्यासाठी तीच आहे.
आणि ह्या कोणाला देता आ?
अरे आता तू म्हणते ना की ही दिली तरी खुश आहे म्हणून, तर मग तेवढ्यामध्ये खुश आहे
खुश आहे मग. मग आता याला पण खुशच राहिले ना.
महिनाभर लेकरं खातील माझी ती.
आता द्या ना लेकर, आता संपून टाकते, जेवण बी करीत नाही तर.
खायला खातील बाबा ते किती पण, आपलं काम आहे त्यांना थोडं थोडं द्यायचं.
असं का?
हा.
ही दोन मी खाणार.
शौर्या.
तू अगोदर एक म्हणली, आता दोन कशाला म्हणाली?
नाही नाही नाही, ही दोन माझी फेवरेट आहे खूप जास्त.
आ?
ए शौर्या,
इथं बस, इथं बस तू अगोदर, इथे बस.
मी नाही.
हा. अगोदर मम्मी पप्पाचा सॉल्व होऊ दे, त्याच्यानंतर तू मध्ये बोल, कळलं का?
ठीक आहे, तिच्या माझी.
त्या दोन चॉकलेट सोडून बोला.
आता तुम्ही आणलेले तिथं 7-8, त्याच्यातल्या त्या पोरीन दोन घेतल्यात, हिला चार द्यावं लागतात. मला किती राहते? दोन राहिले चॉकलेट खाली.
हा, बस झाले ना मग. काय पोटभरी का त्याची?
पोटभरी आपल्या लेकरांना तर महिनाभर खाते.
तिला दोन, मला दोन, पप्पाला दोन, मम्मीला इतके सारे.
मग मला बी महिनाभर खायला काय झालं?
ठीक आहे बाबा, शौर्य देऊन टाकते आपण मम्मीला, खाऊ दे तिला.
नाही.
आपण दुसऱ्या.
हा.
नाही.
ऐकलं ऐकलं.
माझे दोन फेवरेट आहे खूप जास्त.
तुझा सेम टू सेम दुसरं घेऊन टाक, देऊन टाकते मम्मीला, खाऊ दे तिला.
ऐकलं.
तुम्ही नाही घेत.
बापरे बाप्पा, तुझी अपमान केला.
अरे बापरे,
इन्सल्ट करायची माझी.
हा, अपमान केला ना मग.
तुझ्यासोबत कट्टी,
इतक्या रात्री पण दुकान
तू तुझ्यासोबत कट्टी, आता तू नको बोलू.
आता म्हणाली माहिती का इतक्या रात्री दुकान उघडे नाही म्हणून.
बापरे, असते का जम.
जा दिदू, तुला कोणती पाहिजे ती
घे.
तुला घे ठेंगा.
माझं आहे चॉकलेट.
धरा. हे डे बी राहिला होता, प्रपोज डे, ते बी करा.
हा.
काल ड्युटी होती, करणं झाला.
वा.
ह्या हातात असते, ह्या बोटात. काय माणूस आहे.
बर बर.
घाला बरं त्याच्यावर, जाऊ दे आता काय. अहो तसं नसतंय ना, जरा म्हणा ना काहीतरी.
हा.
अरे काय म्हणते त्या अॅनिव्हर्सरी? थांबा नो, प्रपोज डे प्रपोज करायचं असतंय. बरं घाला व्यवस्थित प्रेमान तरी.
Happy propose day.
हा, बघा बघा बघा, हॅपी प्रपोज डे.
चला म्हणली ना लेकरं, बस झाला.
पचका झाला म्हणा काय.
ए चुप रे, बोल नको तू शिल्लक.
जाऊ द्या बाबा.
चॉकलेट खाण्याचा आनंद घ्या.
हॅपी चॉकलेट डे
दीदी, हे किटकॅट तुला माझ्याकडून.
दीदी, माझ्याकडून तुला.
हॅपी चॉकलेट डे.
50-50 खाऊ आपण दोघं जण. आता आज एवढी चॉकलेट खाल्ली की परत उद्या खायची नाही, परवा खायची मग.
कमेंट मध्ये नक्की सांगा तुम्हाला कोणतं चॉकलेट आवडतंय. फाय स्टार आवडतंय, किटकॅट आवडतंय का?
फाईव्ह स्टारच आणलेलं आहे पप्पाने.
आ?
पप्पाने फाईव्ह स्टारच आणले.
आहे ना का हे काय?
हे काय आहे ना, मला आवडते ना फाय स्टार.
आणि मला हे पण आवडते.
हा.
आता कॅमेरामध्ये जाते.
तू बाजूला होता, तू बोलू नको हा केवढी.
अरे खेबडी म्हणा पप्पा तुला.
ए नाही म्हणलो मी तसं काही.
आता ऐकलं नाही, खेबडी म्हणले, खेबडी.
शौर्या म्हणलो मी, तुला ऐकलं नाही.
अरे रे रे रे, अरे रे रे रे.
नाही तसं व्यवस्थित बस, व्यवस्थित बस, तसं करू नको.
व्यवस्थित इथे इथं बस व्यवस्थित.
चला ठीक आहे.
चालतंय.
पप्पासोबत पहा, सकाळी उठल्या उठल्या पप्पा म्हणे एक गेम खेळा माझ्यासोबत, त्याच्यानंतर मग तुम्ही ड्युटीला जा, काही पण करा, पण माझ्यासोबत गेम खेळा. आणि सकाळी सकाळी या दोघांचा हा गेम चालू आहे, परत पहा हे का.
करते. थांब.
काय करायलात ग शौर्या? काही गेम असतात यांचे.
थांब, थांब.
तुम्ही दातात पकडलं का?
एक मिनिट थांबा. मला दुसरा गिलास देऊ द्या. काय?
मी जिंकलो, मी जिंकलो, मी जिंकलो.
वापस, वापस, वापस.
हा, आता लास्ट चान्स हा.
थांबा.
तुम्ही कसं धरले?
जिंकलो मी.
नाही नाही नाही, शौर्या, शौर्या, पप्पा मी मूछवर ठेवायले ते ग्लास. शौर्या, मूछला अडकायलेत पप्पा ग्लास. पप्पाने चिटिंग केले. ते बघ, ते बघ.
मी बी करणार.
पप्पाच्या मूछ मध्ये आणि हे ओठामध्ये ते ग्लास बसायला आहे. ते बघ, चिटिंग केली पप्पाने.
आता ना तुलाच लावायचं.
स्टार्ट तू सोबत सोबत करू. हा चल, शर्यत लावायची बरोबर, चिटिंग नाही करायची आता. मग मी तू बघ कोण जिंकते व्यवस्थित.
हा, तुम्ही चिटिंग करायला आता.
नाही नाही, थांब थांब थांब. 1 2 3 म्हणलं की स्टार्ट करायचं, मम्मीकडे बघून. तू म्हण का 1 2 3.
1 2 3.
तू हात लावला होतास. हा.
काही पण गेम आहे, बस करा, जाऊ द्या. जेवण करा, चला दोघं पण उठा.
हे पहा, त्यांचा तो गेम झाला की परत म्हणे पप्पा हा एक गेम परत खेळू आपण. आणि यांचे एक एक म्हणता म्हणता या दोघांचे 3 गेम झाले. 3 गेम झाल्याच्यानंतर परत रात्रीचे जे चॉकलेट होते ते पप्पा पाहिले तर म्हणजे सकाळी किती राहिले म्हणून, आणि म्हणे आता काही म्हणायचं नाही, हे चॉकलेट सर्व तुला घे. आणि परत एकदा हॅपी टेडी डे, हे हॅपी चॉकलेट डे. आणि